छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं काय शिकावं हे शिकवणारं यशाचा नवा मंत्र शिवतंत्र हे जे आपलं पुस्तक आहे, तर त्या पुस्तकावरती आधारित आपली जी व्हिडिओ माला आहे त्या व्हिडिओ मालेमध्ये आज आपण बघणार आहोत स्वतःचं ध्येय निश्चित करा. ज्या व्यक्तीला ध्येय असतं तो माणूस यशस्वी होतो म्हणजे होतोच, पण ध्येयहीन व्यक्ती ही दोर तुटलेल्या पतंगासारखी असते आणि ती भरकटत जाते भरकटत जाते आणि शेवटी म्हणते की आयुष्य वाया गेलं होतं. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी रायरेश्वरावरती हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली होती. आता शिवरायांचा राज्याभिषेक कधी झाला होता? सोळाशे चौऱ्याहत्तर ला रायगडावरती राज्याभिषेक झाला. आता विचार करा, एक चौदा पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वतःचं ध्येय निश्चित केलेलं होतं आणि या ध्येयासाठी शिवाजीराजे जवळजवळ एकोणतीस तीस वर्ष परिश्रम घेत होते. म्हणजे एक छोटासा मुलगा आहे, लहान मुलगा आहे, सामान्य व्यक्ती आहे, ती व्यक्ती ते छत्रपती हा जो प्रवास आहे तो प्रवास किती खडतर होता, पण त्याच्यासाठी त्यांना किती अग्निदिव्यातनं जावं लागलं होतं, किती संकटाचे वार झेलायला लागले होते, दुःखाचे डोंगर पेलायला लागले होते, स्वतःचा जीव पणाला लावायला लागलेला होता, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग अशा पद्धतीने ते जगलेले होते. त्यांनी सगळ्या भौतिक सुखाचा त्याग केलेला होता, मृत्यूच्या दाढेतून ते बाहेर आले होते, मरता मरता ते वाचले होते, जीवावर उदार होऊन तळहातावरची जीव घेऊन प्राण घेऊन ते लढत होते. आणि हे सगळं करत असताना किती अडचणी आल्या, किती प्रॉब्लेम आले, किती त्रास झाला, किती दुःख झालं, तरी सुद्धा शिवाजी राजांनी त्यांचं ध्येय सोडलेलं नाही आणि म्हणून ते छत्रपती बनलेले होते. मग आता प्रश्न हा निर्माण होतो की आपण आपलं टार्गेट ठरवलंय का? कारण आपण फक्त शिवाजी राजांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो किंवा कोणी भेटल्यानंतर शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो, पण आपण मात्र काय करतो? म्हणजे आपण त्यांचं नाव घेतो, त्यांचं गुणगान गातो, पण आपण स्वतः काय करतो हाही एक मोठा प्रश्न आहे ना. तर आपण आपलं टार्गेट ठरवलंय का? दुसरी गोष्ट, टार्गेट ठरवल्यानंतर ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी आपला कालावधी किती आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण काय प्लॅन केलेला आहे. आता या प्रश्नांची, हे जे दोन तीन प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची. आता एक सामान्य माणूस आहे, त्या सामान्य माणसाचं ध्येय काय असू शकतं? किंवा आपण आता सामान्य माणसं आहेत, आपण काय असे मोठे राजे किंवा मोठे महाराज किंवा मोठे असे पॉलिटिकल वगैरे नाही, आपण सर्वसामान्य लोक. तर आपलं टार्गेट काय असतं? तर बाबा आपल्याला एक चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यानंतर चांगली नोकरी मिळाली पाहिजे किंवा चांगला व्यवसाय आपला जमला पाहिजे, त्यानंतर आपल्याला चांगला जोडीदार मिळाला पाहिजे, चांगली आपल्याला मुलं, त्यानंतर चांगलं घर, चांगली गाडी, चांगलं सुखी आनंदी जीवन. बहुतेक सगळ्यांचं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांचं टार्गेट हेच असतं की मला हे सगळं चांगलं मिळालं पाहिजे, थोडक्यामध्ये सगळं परफेक्ट पाहिजे, सगळं चांगलं पाहिजे. मग आता कधी विचार केलाय का की मला जो त्रास होतो आहे, माझी जी पात्रता, माझे मी त्या गोष्टी करण्यासाठी केपेबल आहे का, पात्र आहे का, हे सगळं चांगलं होण्यासाठी मी स्वतः किती चांगला आहे, किंवा हे सगळं मला जर मिळालं समजा, तर मी ते म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर एक लाख रुपये दिले तर तो एक लाख रुपये ते सांभाळू शकतो का, एखाद्याला मोठं घर दिलं तो सांभाळू शकतो का? म्हणजे कुठली जबाबदारी त्याच्यावरती दिली तर तो ती जबाबदारी पार पाडू शकतो का? आणि आपण ती गोष्ट करण्यासाठी सक्षम आहोत का? याचाही विचार आपण म्हणजे प्रत्येकानं त्या गोष्टीचा केला पाहिजे. अशी कोणती गोष्ट आपल्याकडे आहे की ज्या गोष्टीमुळे आपल्याला हे सगळं चांगलं चांगलं मिळालं पाहिजे? म्हणजे आपण किती चांगले आहोत, आपण कसे आहोत, काय आहोत, आणि सगळं आपल्याला चांगलंच मिळालं पाहिजे. मग जे चांगलं आपल्याला मिळतं त्या चांगल्याची पण अपेक्षा असेल की त्याला पण आपल्यापेक्षाही चांगलं मिळालं पाहिजे. आणि आपल्याला काय असतं माहितीये का, तूप खाल्लं की रूप आलं पाहिजे, म्हणजे हळद पिलं म्हणजे गोरं झालं पाहिजे, अशा पद्धतीने सगळा विषय असतो. आणि आपल्याकडे गुडघ्याला नवरा, आपलं काय म्हणतात त्याला, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, आणि उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, आणि हे नाचतंय दुसऱ्याच्या वरातीमध्ये. म्हणजे स्वतःच्या वरातीमध्ये नाचायचा विषय सोडून द्या, पण ह्यांच्या वरातीतही कोणी नाचत नाही, हे दुसऱ्याच्या वरातीमध्ये नाचत बसतंय. त्याच्यामुळे मग हे सगळं उतावळे सगळे मंडळी, त्याच्यामुळे ते टार्गेट पूर्णच होत नाही. एकदा मी आता माझ्या पुस्तकात ते वाक्य लिहिलेलं आहे की एकाला मी विचारलं तुझं ध्येय काय आहे, त्यानं काय उत्तर दिलं पाहिजे? त्यानं सांगितलं, म्हणलं दत्ता भाऊ आपलं एकच ध्येय आहे, तिला पटवणं. लक्षात आलं का? हा, म्हणजे किती विचित्र लोक आहेत, म्हणजे किती छोटी मानसिकता त्यांची. एवढीच गोष्ट आपल्याला आयुष्यात करायची, काय, एका व्यक्तीला पटवायचंय. आणि मग आता त्या व्यक्तीला पटवण्यासाठी हा प्राणी काय काय करणार, त्यानंतर ह्याचं तिथं टार्गेट पूर्ण करण्यासाठी तो प्रयत्न करणार, मग ते काम धंदा बाकीचं सोडणार, हे करणार ते करणार, असं सगळं करणार. आणि त्यानंतर समजा त्या तो त्याच्यामध्ये सक्सेस झाला, पटवल्याने पोट भरतं किंवा गोड बोलल्याने पोट भरतं अशातला भाग नसतो ना. त्याच्यासाठी व्यवहार असावा लागतो, त्याच्यासाठी पैसा असावा लागतो, कामधंदा नोकरी असावी लागते आणि बाकीच्यांचा सपोर्ट असावा लागतो. पण हे नको त्या गोष्टीवरती टार्गेट करायचं. आणि त्याच्यानंतर मग दोन चार महिन्यामध्ये यांच्यामध्ये वाद, मग त्यांचा प्रेम वगैरे सगळं वितळून जातं. नंतर मग काम नाही, पैसा नाही, वाद वाढत जातो, त्यानंतर भांडत भांडणं वाढत जातात आणि त्याच्यानंतर मग मी आहेच क्राईमची स्टोरी बनवायला. तर अशा पद्धतीचे लोक आहेत. टार्गेट असं ठेवलं पाहिजे की आपलं आयुष्य, आपल्या परिवाराचं आयुष्य उजळून जाईल आणि आपल्या बरोबर ते आपल्या सगळ्या आपल्या बरोबरचे सगळ्या लोकांचं कल्याण होईल. आता एक छोटंसं उदाहरण, मला वाटतं तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल की दोन भिकारी होते आणि एक भिकारी जो होता तो परिस्थितीमुळे बनलेला होता. म्हणजे समाजामध्ये दोन प्रकारचे भिकारी असतात. एक भिकारी असतो परिस्थितीमुळे भिकारी बनतो आणि दुसरा असतो तो मानसिकतेमुळे भिकारी बनतो. परिस्थितीमुळे भिकारी बनतो म्हणजे समजा एखादी व्यक्ती अपंग आहे किंवा घरी कोणी नाहीये किंवा मार्गदर्शक नाहीये, कोणाचा आधार नाहीये किंवा कोणाची मदत नाहीये आणि मजबुरीनं मग त्याला असं बनावं लागतं. आणि दुसरा भिकारी असतो तो असतो मानसिकतेमुळे भिकारी, म्हणजे त्याच्यामध्ये सतत निगेटिव्हिटी, त्यानंतर त्याला चांगलं काही दिसतच नाही, तो लोकांशी नीट वागत नाही, सतत वाद घालत बसतो, भांडणं करत बसतो. तर अशा पद्धतीची लोक म्हणजे भिकारी मानसिकतेची लोक. आता आपण ठरवायचं आपण कसल्या पद्धतीचे आहोत असो. तर आता या दोन भिकाऱ्यांना एकदा देव भेटला होता आता आपला प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला साधी एस टी पण वेळेवरती भेटत नाही, पण काही लोकांना देव पण वेळेवरती भेटतो. त्यात देव त्यांना भेटला किंवा देव भेटला म्हणण्यापेक्षा देवदूत भेट भेटला वगैरे त्यांना, आणि देवदूताने विचारलं, मी तुमच्यावर प्रसन्न झालोय, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. आता जे मानसिक भिकारी होतं ना, तर त्याने सांगितलं, म्हटलं मला पोटभर जेवण पाहिजे. परिस्थितीमुळे जे भिकारी होतं त्याने सांगितलं, म्हटलं की त्याने विचार केला जरा, काय मागू काय मागू काय मागू, एवढी चांगली संधी आली तर काय मागू. तर मग त्याने सांगितलं, माझा नातू वंश परंपरेने राजा झालेला मला माझ्या बायको मुलांसह परिवारासह पाहायचा आहे. आता दोघांच्या इच्छा पूर्ण झाल्या. आता विचार करा, अगोदर एक वेळचं जेवण त्यानं मागितलं. आता मानसिक भिकारी होता, त्यानं एक वेळचं जेवण मागितलंय, उद्याच्यालाही त्याचं आज जेवण झालं की उद्याच्यालाही तो भिकारीच राहणार आहे. पण दुसरा प्राणी जो होता त्यानं वंश परंपरेनं नातवाला राजा बनवलं, म्हणजे त्याचा मुलगाही राजा, तोही राजा, आणि नातू राजा झाला, तो राजा, सगळे राजेच झाले त्यांचे. त्यानंतर त्यांचा पूर्ण परिवार राज्याभिषेक पाहिला, सगळे म्हणजे सगळे परिवारातले लोक आहेत, याचा अर्थ त्याच्यात कोणीही मरण पावलेलं नाही, म्हणजे सगळे निरोगी राहिले होते आणि सगळे सुदृढ होते. म्हणजे त्यानं एकच वर मागितला, पण त्या वरामध्ये यानं काय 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 मागितलं होतं. एक लक्षात ठेवा, आपल्या समोर अनेक वेळा संधी येते, पण आपण त्या संधीचं सोनं करायचं की संधीची माती करायची हे आपलं आपण ठरवायचंय. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठी संधी काय माहितीये का, एक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि ती व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांची जी शिवशक्ती आहे, शिवाजी महाराजांचं जे शिवतंत्र आहे, ती आपल्यासाठीची एक महाशक्ती आहे. शिवरायांनी ते कार्य स्वतः कृतीतनं करून दाखवलेलं आहे. आणि मग आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली ही शक्ती कशी वापरायची ते ठरवायचंय. तोंडामध्ये गुटखा घेऊन, त्यानंतर डीजे तालावरती नाचून, तर वेडं वाकडं काहीतरी करून, शिवजयंती वरातीमध्ये नाचून, दारू पिऊन धिंगाणा घालायचा की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन शिवतंत्राप्रमाणे वागायचं आणि आयुष्यात यशस्वी व्हायचं, हे आपलं आपण ठरवायचं असतं. काय होतं, काय म्हणतो माणसं छोटे मोठे ते पुतळे वगैरे उभे करतात. पुतळे उभे केल्यानंतर मग त्याच्यावरती चिमणी येते, कावळा येतो, वेगवेगळे पक्षी येतात, त्या ठिकाणी ते टॉयलेट आणि बाथरूम करून जातात. आता विचार करा, अशा गोष्टी करत बसणार आहेत का तुम्ही? का छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवतंत्र वापरून स्वतःचं स्वराज्य घडवणारे? आपण आपलं ठरवायचंय की आपल्याला नक्की काय करायचंय. शिवतंत्र तुम्हाला जाग करेल, शिवतंत्र तुम्हाला उभं करेल, शिवतंत्र तुम्हाला पळायला लावेल. फक्त ते शिवतंत्र आपण समजून घेतलं पाहिजे, त्या पद्धतीने कामाला सुरुवात केली पाहिजे. आता जर समजा तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुम्हाला तुमचं टार्गेट फिक्स पाहिजे. नुसतं जय शिवराय म्हणून उपयोग नाही. जय म्हणजे ध्येय आणि शिवराय म्हणजे प्रेरणा, अशा पद्धतीने आपण तो अर्थ घ्यायचा आहे. आणि म्हणूनच आज आपण आपलं ध्येय निश्चित करू, आपलं टार्गेट निश्चित करू. चांगलं शिक्षण, चांगली नोकरी किंवा चांगला व्यवसाय, चांगला जोडीदार, चांगली मुलं, चांगलं घर, चांगली गाडी, चांगला बंगला, चांगलं सगळं चांगलं सुखी आनंदी जीवन हे आपलं टार्गेट असलं पाहिजे. आणि हे मिळवण्यासाठी मग काय केलं पाहिजे? आता याच्यासाठी एक चार पाच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे ते म्हणजे पैसा मिळवला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं आरोग्य चांगलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जर हे जर मरायला लागले तर त्याला काही जरी सुख मिळाले तरी त्याला काही त्याचा उपभोग घेता येत नाही. त्यानंतर आपल्याकडे ज्ञान पाहिजे, माहिती पाहिजे आणि बुद्धिमत्ता पाहिजे. तर अशा पद्धतीच्या या गोष्टी आहेत आणि याच्यासाठी अजून काही गोष्टींची गरज आहे आणि हे सगळं मिळवण्यासाठी आपल्याला शिवतंत्र वापरायचं आहे आणि ते पुढे येणाऱ्या भागांमध्ये आपण पाहणार आहोत. आता या भागामध्ये आपण फक्त आपलं टार्गेट ठरवायचं आहे. काही म्हणतील की आम्ही आमचं टार्गेट ठरवलेलं आहे, तर असू द्या, त्याच्याबद्दल काय नाही. अजून जर ते जे टार्गेट असेल ते टार्गेट तसंच राहू द्या किंवा अजून चांगलं टार्गेट असेल तर ठरवा. आता मला काय व्हायचं आहे किंवा मला काय करायचं आहे ते आपलं आपण आपल्या मनानं ठरवायचं आहे आणि आपणच आपल्या यशाचा शिवमार्ग तयार करायचा आहे. आता हे सगळं करत असताना चंद्रराव सारखा तुमच्या जवळचा कोणीतरी तुम्हाला आडवा येईल, कारण बऱ्याच वेळा मांजरं आडवी जात नाहीत तर आपल्या जवळची माणसंच आपल्याला आडवी जातात. तर अशा आडव्या जाणाऱ्या माणसांना आडवं करायला शिकायचं. त्याच्यानंतर रांझ्याच्या पाटलासारखी विष कालवायला सुद्धा आपल्या समोर येतील. तर असे जर कोणी विष कालवायला आले तर त्यांना चौरंगा करून टाकायचा आहे. आपल्याच लोकांची सुपारी घेऊन बाहेरचा अफजल खान आपल्यावरती आपल्याला संपवायला येईल, तर त्याचाही कोथळा काढायचा आणि ज्यांची सुपारी घेतली त्यांची सुपारी त्यांच्याच तोंडामध्ये घालायची. त्याचबरोबर ती शाहिस्तेखानासारखा कोणीतरी आपल्या घरामध्ये, आपल्या कामामध्ये, आपल्या समाजामध्ये घुसेल आणि आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यावेळेस त्याचीच बोटं त्याच्याच घशामध्ये घालायची. आणि अशा पद्धतीनं अनेक अडचणी येतील, संकटे येतील, प्रॉब्लेम येतील, हे सगळं येईल, पण या लो या सगळ्यांना दूर करायचंय आणि आपल्या ध्येयाचा मार्ग आपल्याला गाठायचा आहे. म्हणून आपलं टार्गेट फिक्स करा आणि आजचं शिवतंत्र लक्षात ठेवा. ध्येय नसलेला माणूस आणि गावातील गाढव यांच्यामध्ये काहीच फरक नाही. दोघंही दुसऱ्याची ओझी वाहतात, दोघांचाही वापर दुसरे लोक करून घेतात आणि दोघांच्याही जगण्याला काहीही अर्थ राहत नाही. आणि जगण्याला सोडून द्या, यांच्या मरण्याला सुद्धा काही अर्थ नसतो आणि विशेष म्हणजे यांच्या अर्थाला सुद्धा काही अर्थ नसतो. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ध्येयानं प्रेरित व्यक्तीचा जर पराभव झाला तरी सुद्धा ध्येयहीन व्यक्तीचा विजय जो आहे त्याच्यापेक्षाही ध्येयानं प्रेरित व्यक्तीचा पराभव हा मोठा असतो आणि तो विजयापेक्षाही मोठा असतो. त्यानंतर ध्येय जे आहे ते आपल्याला जगायला शिकवतं, ध्येय त्या जीवनाला जिवंत बनवतं किंवा आपल्याला एक प्रेरणा देतं जगण्याची आणि आपल्याकडे यशाकडे आपल्याला यशाकडे घेऊन जातं. आणि त्याच्यामुळे आज हे आपण ठरवायचंय आणि वाटचाल सुरू करायची. आता थांबायचं नाही, चालायचंय, पळायचंय, धावायचंय. शिवशक्ती आपल्यामध्ये आहे, शिवतंत्र आपल्या बरोबर ते आहे. शिवरायांचा पराक्रम कृतीत आणू चला, पराक्रमाचा क्रम कृतीने जाणू चला, ठरवून आपलं ध्येय पुढे जाऊ चला, आपल्या क्षेत्रातला आपण शिवराय होऊ चला, आपल्या क्षेत्रातलं आपण शिवराय होऊ चला. तर याच शिवतंत्रासह पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शिवतंत्र.